दरवर्षीप्रमाणे यंदा देखील लाडक्या बहिणींनी आपल्या लाडक्या भाऊरायाला राखी बांधण्यासाठी तुफान गर्दी केल्याचे चित्र रविवारी महाडचे आमदार भरतशेठ गोगावले यांच्या निवासस्थानी पाहावयास मिळाले. Mahad विधानसभा क्षेत्राचे महायुतीतील शिवसेनेचे आमदार भरतशेठ गोगावले हे जनतेमध्ये गरिबांचा शेठ म्हणून प्रसिद्ध असून दरवर्षी आपल्या ढालकाठी येथील शिवनेरी या निवासस्थानी ते रक्षाबंधन सोहळा आयोजित करतात. यावेळी मतदारसंघातून त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या हजारो महिला भगिनी दूरदूरहून त्यांना राखी बांधण्यासाठी येत असतात. यंदाच्या वर्षी शासनातर्फे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू होऊन त्याचे पैसे ओवाळणीच्या रूपाने महिला भगिनींच्या खात्यात देखील जमा होण्यास सुरुवात झाली असल्याने उपस्थित महिला भगिनींच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता. या निमित्ताने आपल्या लाडक्या भावाने आपल्यासाठी केलेल्या या कर्तव्यपूर्तीची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी यंदा महिला भगिनींची रक्षाबंधनासाठी तुफान गर्दी झाल्याचे पाहावयास मिळाले. यावेळी आमदार भरतशेठ गोगावले यांसह उपस्थित महिला भगिनींनी या रक्षाबंधन सोहळ्याच्या निमित्ताने आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रतिक्रिया दिल्या.
एवढ्या मोठ्या संख्येने या माझ्या गोरगरीब महिला भगिनी आहे, आदिवासी महिला भगिनी, सगळ्या समाजातील या महिला भगिनी आज या ठिकाणी आलेल्या आहेत. गेल्या वर्षापासून हा उपक्रम चालू केलेला आहे त्याच मंडळींनी, आणि आज सगळ्यांना आपण पाहताय एवढ्या मोठ्या संख्येने या ग्रामीण भागातल्या भावाला ओवाळणी करणारे हा मी एकमेव आमदार असेल असं मला वाटतंय. शहरामध्ये बराचसा वेगळा प्रकार आहे, परंतु ग्रामीण भागामध्ये आज एवढ्या मोठ्या संख्येने येणं आणि त्या स्वखर्चाने आलेल्या आहेत, त्याच्यामुळे मी त्यांना सगळ्यांना धन्यवाद देतो आणि त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. मी आमच्या सरकार, मुख्यमंत्री सगळ्यांचा आभार मानतो की माझ्या गोरगरीब या महिला भगिनींना जे महिन्याला आम्ही जे काय दीड हजार रुपये देतोय त्याचे पहिले दोन हप्ते आता आलेले आहेत, बाकीचे हप्ते आता चालू राहतील आणि प्रत्येकीला ते योगदान आहे.
सगळ्यांचे भाऊ आहेत लाडके, म्हणून आम्ही सगळ्यांनी सगळ्या महिला त्यांना राखी बांधण्यासाठी इथं आलो. आम्हाला खूप आनंद आहे आजच्या दिवसाचा.
माजी सरपंच आमच्यासाठी ना शेटनी काही बरेच खूप गोष्टी केलेल्या आहेत. कुठल्या सुखादुखामध्ये आमच्यासाठी संकटामध्ये धावत येते, पाण्याची घराची सगळ्याची सोय करून पोराबाला सकट अगदी आमचे शेठ आहेत. आमचं जसं काही भाव बहिणीसाठी पवित्र म्हणून आज रक्षाबंधनचं आहे. आयु- आयुष्यभर आम्ही त्यांच्या पाठीशी राहून ते पण आम्हाला सहकार्य करतात. आयुष्यभर आमच्या बरोबर ते राहणार. सगळ्या गोष्टीची कुठल्या तंटा आम्हाला पडू देत नाही.
शेठ अ, विषयी काय सांगणार, ते तर अख्खे म्हणजे सगळ्यांचे मायबाप पण आहेत आणि अ, एवढे त्यांचे म्हणजे हे आहे की आम्हाला ते अ, शब्दात बोलता येत नाहीये एवढं त्यांनी म्हणजे प्रत्येकाविषयी प्रत्येकाविषयी त्यांनी जिव्हाळ्याचं म्हणजे काम केलेलं आहे. लाडकी बहीण योजना पण त्यांनी आणलेली आहे आणि अ, प्रत्येकाला म्हणजे त्यांनी माणूस म्हणून एक अ, वागणूक जी दिलेली आहे ना, ती खूप उच्च कोटीची आहे. प्रत्येकाविषयी त्यांचा आत्मभाव खूप अ, म्हणजे सुंदर आहे.
त्यांनी आमचा रोड, आमच्या गावात यायला रस्ता नव्हता, तर आम्हाला रोड गावात येणारा रोड चालू केला. अजून थोडासा काम आमचा शिल्लक आहे, डांबर पडायची आहे.
आता एक हात डांबरीचा पडणार आहे, त्यासाठी आमचं पहिल्यापासून एकच काळ आहे भाऊ आमचे.
मला जाणू डोळे चिरेकिंदीतून आलोय. गाव माझं चिरेकिंद. मी दादांना राखी बांधायसाठी आलोय. दादा आमचे खूप चांगले आहेत. म्हणजे आमच्याकडे खेडेगाव आहे, एकदम चिरेखिंड गाव म्हणजे खेडेगाव आहे. तर दादा जरा काम बिम करतात आमच्या इकडे जाऊन लक्ष ठेवते. अशीच आमची कृपा ठेवून त्यांनी काम करावे अशी आमची इच्छा बहिणींची आहे.
आमदार साहेबांसाठी अं, आम्ही म्हणजे ते पण आमच्यासाठी प्रत्येक वेळी कोणत्याही अडीअडचणीत अं, उपयोगी पडतात आणि कधी कोणी त्यांच्या घरी काही गरजूसाठी किंवा कशासाठी गेलं ना तर ते कधी परत पाठवत नाही. ते अं, आमच्यासाठी नेहमी अं, हेच असतात. आणि लाडकी बहीण योजनेसाठी पण त्यांनी अं, भरपूर म्हणजे हे महिलांसाठी काम वगैरे लावले, हे केलं.
मी बेबी बाबू ढेबे आलो चिरेखिंड, राखीचा टोक, सुतारपेडा ह्या तिन्ही वाड्यां मिळून आमच्या तालुका पोलादपूर, जिल्हा रायगड. आम्ही तिथून आलो या बंधवांना भेटायसाठी. आम्हाला की यांनी खूप म्हणजे असं भरपूर मदत केलेली आहे. आमचा एकदम डोंगरामध्ये गाव, प्रतापगड पायथ्याला डोंगरामध्ये गाव असताना त्याने आम्हाला खूप अशी मदत केलेली आहे किंवा त्याने आम्हाला खूप पुढे आणलेले आहेत. पण आम्हाला असं वाटतं की अजून यांनी आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं आणि आम्हाला त्यांनी पुढे आणावं. आणि मला एक भाऊ मधला लाभ भेटला नाही की बहिणीचा.
लोकप्रिय असे आहेत आमदार भरतशेठ गोगावले, हे सर्वांचे लोकप्रिय आहेत आणि सर्व त्यांना मानतात. आणि जी लाडकी बहीणची योजना आहे ते आज ते आहेत म्हणून आम्हाला ते सर्वांना भेटलेलं आहे लाडकी बहिणीची योजना, आणि याच्यात आम्ही समाधान आहोत आणि या निमित्ताने आम्ही त्यांच्यासाठी राखी बांधायला आलेलो आहोत.
सारखा आमदार पुन्हा होणे नाही आणि होणारही नाही. शेठवर प्रेम करणारी अफाट जनता आहे, कारण त्यांचं तसं काम आहे, त्याच्यामुळे शेठ त्यांच्या प्रेमाखातीर एवढी सगळी जनता आणि एवढा सगळा आज महिला वर्ग प्रत्येकाचं काम सोडून आलेली आहेत की त्या शेठच्या प्रेमाखातीर आलेली आहेत. तर भरत शेठ सारखं बोलण्यासारखं असं काहीच नाही की शेठ काय आहे ते सगळ्यांना माहितीच आहे.
सर्वप्रथम मी आमदार साहेबांचा आणि सीएम साहेबांचा मनापासून धन्यवाद मानते की आजपर्यंत महिलांच्यासाठी एवढे मोठ्या स्तरावर कोणी नियोजन केलेलं नाही होते. ही योजना आणून एक सामान्य महिला जिला कधी घरामध्ये कधी औषधांची कुठल्याही प्रकारची जी काय कमी वाटत होती ती याच्या माध्यमातून पूर्ण होणार. आणि Mahad मतदारसंघामध्ये एकमेव असे आमदार हे आहेत. ह्याच्या अगोदर अनेक आमदार होऊन गेले, पण एवढे स्तरावर मुस्लिम समाजाला पुढे आणण्यात कोणी हातबल लावलं नाही होते. आणि जनतेच्या हाकेसाठी मध्यरात्री सुद्धा एका कॉलवर ते किंवा त्यांचे कार्यकर्ते कुठलीही परिस्थिती असू द्या, आरोग्याची असू द्या किंवा दुसरी कुठलीही परिस्थिती असू द्या, आमदार साहेब एका मिनिटातलं त्वरित आम्हाला मदत करतात. आणि मी हेच सांगेन समाजाला की हिंदू मुस्लिम हे काही नसतं, हे फक्त एक माइंडसेट असतं. कारण मी आज दोन वर्षे शिवसेनामध्ये काम करते, मला तर कधी सेनेमध्ये असा हिंदू मुस्लिमचा काहीही कधी अपमान आणि सन्मान हे कधी कळलंच नाही. कारण आम्ही एका ताटामध्ये येऊन बसतो, खातो आणि मला वाटतं एवढा राजकारण करायची कोणाला गरज नाही आहे, कारण आमदार हे सर्वसामान्य हिंदू मुस्लिमसाठी होते, आहेत आणि नेहमी राहणार.